काय प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहिलं की सगळ्यांचे डान्स वगैरे झालेले असतात. दुसऱ्या दिवशी कला तिच्या रूममध्ये आलेली असते. कलाची खूप पाठ दुखत असते, तिच्या कमरेला खूप वेदना होत असतात, कारण की कार्यक्रमाचं सर्व मॅनेजमेंट तिच्याकडे असते आणि धावपळीमुळे तिची कंबर दुखायला लागलेली असते व ती स्वतःच स्वतःच्या हाताने बाम लावण्याचा प्रयत्न करत असते. इतक्यात अद्वैत रूममध्ये येतो आणि वास येतो त्याला बामचा. तो म्हणतो, बामसारखा वास येतो आहे, खरे तुला काही लागलंय का? असं म्हटल्यानंतर कला अद्वैतला म्हणते की चांदेकर, तुला बामचा वास येतोय ना, मग संदर्भ कुठल्या गोष्टीचे असणार आहे? अरे तुला समजत नाही का मला किती दुखत आहे ते? हे बघ, आधीच माझं खूप दुखत आहे, उगाच तू असे प्रश्न सुरू करू नकोस. अद्वैत म्हणतो की असं म्हणजे कसं? कसं आहे ना खरे, जर एखाद्याने आपल्याला प्रश्न विचारला ना तर प्रश्नाचं उत्तर सरळ द्यावं, तर संवाद जास्त लांबत नाही आणि संवाद मोजका होतो. मी तर विसरून गेलो होतो, तू तर पसारा क्वीन आहेस ना, तुला पसारा करायला आवडतं आणि मग तो शब्दांचा असू दे की कपड्यांचा असू दे की सामानाचा असू दे, हो ना, कुठल्याही गोष्टींचा पसारा कसा करायचा हे तुझ्याकडनं शिकावं. अद्वैत कलाला टोमणे मारत असतो, त्यामुळे कला अद्वैतकडे बघत असते, परंतु काय करणार, तिची कंबर तर खूप दुखत असते, हात मागे जात नसतो, तिला बाम लावता येत नसतो. त्यामुळे ती त्याला म्हणते की चांदेकर, मला बाम लावून देतोस का प्लीज? असं म्हटल्यानंतर कलातला कलालाच थोडंसं वाईट वाटत असतं. ती विचार करते की चांदेकर कुठे मला बाम लावून देणार आहे, त्यामुळे ती म्हणते की काही नाही काही नाही. परंतु अद्वैतने हे ऐकलेलं असतं, कला म्हटलेली असते की मला बाम लावून देतोस का? तिच्या पद्धतीने बाम लावत असते, त्या पद्धतीने हात वाकडा करत असते, हे त्याने पाहिलेलं असतं. कमरेपर्यंत हात पोचत नाही आणि तिची पाठही खूप दुखत असते. मग अद्वैत विचार करतो, ही बाई आता कमरेला बाम कसा लावणार आहे, हिला कमरेला बाम लावायला अवघड जाईल, एकतर हात तर लचकेल, नाहीतर अजून नसता उद्योग करून ठेवेल ही बाई. ही बाई काही सिस्टमॅटिक नाही आहे, अजिबातच नाही आहे. त्यामुळे तो काय करतो, नसता उद्योग होण्यापेक्षा एक मी काम करतो, मी हिला बाम लावून देतो. कमरेला बाम लावायचं म्हटल्यानंतर त्यालाही अफोर्ड झालेलं असतं. तो सर्वप्रथम इग्नोर करतो आणि पुन्हा तिथे येऊन म्हणतो बाम कुठे आहे? ते उठतो आणि कलाकडे जातो. कलाला म्हणतो, कला म्हणते हे घे बाम. अद्वैत म्हणतो मी लावून देतो. तर कला खूपच शॉक होते. मला बाम लावला म्हणल्यानंतर कलाला आनंद झालेला असतो आणि बामचा डब्बा त्याच्या हातामध्ये देते. अद्वैतकडे पाठ करून उभे राहिलेले असते. अद्वैत अगदी कलाच्या कमरेभोवती अलगदपणे बोटांनी बाम चोळून देत असतो. जसं जसं अद्वैतचा स्पर्श होत असतो तसं तसं कलाला खूप आनंद होत असतो व तो स्पर्श तिला हवा हवा असा असतो. अद्वैतने तिला असं काही बाम वगैरे लावलेलं असतं, त्यामुळे अद्वैतने डोळे झाकून तिला बाम लावून दिलेला असतो. यानंतर अद्वैत कलाला म्हणतो की खरे तू एक गोष्ट मान्य कर. असं म्हटल्यानंतर कला पटकन त्याच्याकडे वाहते आणि अद्वैत म्हणतो अगं तुझी कंबर दुखते ना, अशी काय वळते पटकन? तेव्हा अद्वैत म्हणतो गरकन नको बोलू, तुला मान वगैरे लचकल ना, शांतपणे उभी राहा, ऐक मीच येतो इथे.
तो तिच्यापाशी जातो आणि म्हणतो की तुला काही मॅनेजमेंट वगैरे जमत नाही, आता कंबर दुखायला लागली आहे म्हटल्यानंतर गोष्टी सहन होत नाहीत ना, तू सांग की तू हारली माझं चॅलेंज, तुला इथून पुढे काम होणार नाही, तू हे काम सोडत आहेस, तुझी कंबर दुखत आहे, तुला मेंदू नसलेलं डोकं आहे, त्यामुळे हळूहळू एक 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 अवयव तुझे निघून जाणार आहेत, हे बघ लक्षात ठेव. असं म्हटल्यानंतर कला म्हणते की चांदेकर. अद्वैत म्हणतो गप्प बस, एवढ्या मोठ्याने ओरडू नको, एकदा कंबर बघ तुझी दुखते ना, मग शांततेत बस जरा बोल. कला अद्वैतला म्हणते की चांदेकर, मी तुला असं वाटते का मी हे काम करू शकणार नाही, मी सहन करू शकणार नाही, मी सर्व काम अगदी व्यवस्थितपणे आणि चोखपणे पार पाडत असते, मी या सगळ्या गोष्टी तुला करूनच दाखवेल, तेव्हा तुला माझी किंमत समजेल आणि तू म्हणशील की वा खरे, फायनली तू हे सगळं करून दाखवलंस. अद्वैत म्हणतो ठीक आहे हट, तुला काहीच जमणार नाही, मला माहिती आहे, कारण की हे मी असं कधीच म्हणणार नाही, कारण मी कोण आहे, मी perfection is the great Advait Chandekar आहे. मी जे काम करतो ना ते अगदी परफेक्ट असतं माझ्या नावाप्रमाणे, आणि तुला बामसुद्धा अगदी परफेक्टली मी लावून दिला आहे. त्यानंतर तो म्हणतो की मी आता जाऊन माझा हँडसुद्धा वॉश करणार आहे, तोही अगदी परफेक्टली. असं म्हणून अद्वैत हसून हसून तिथून निघून गेलेला असतो. कला मात्र त्याच्या मागे मागे हसत असते आणि अद्वैतवर मनातच म्हणते की एक नंबरचा आगाऊ आहे हा चांदेकर. इतक्यात.